महानगर गॅस पाईपलाईन लिकेज झाल्यामुळे मोठी आग लागली अध्यक्ष महोदय.
MURJI PATEL, MURJI PATEL.
अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे, शनिवारी रात्री सुमारे 12 वाजता अंधेरी पूर्व शेरे पंजाब हा विभागात मोठी आग लागली. अध्यक्ष महोदय, महानगर गॅस पाईपलाईन लिकेज झाल्यामुळे मोठी आग लागली अध्यक्ष महोदय. त्याच्यात जवळजवळ 4 वाहनं जळून खाक झाले अध्यक्ष महोदय आणि 3 लोकांना, 2 डिलिव्हरी बॉय होते अध्यक्ष महोदय आणि एक रिक्षा चालक होता अध्यक्ष महोदय. तिन्ही लोक अत्यंत जाळलेले आहेत आणि ते हॉस्पिटलमध्ये आहे. आणि महानगरपालिका पोलीस स्टेशन आणि अग्निशमन दलाने अर्धा तासात आत हा आग आटोक्यात आणली आणि मोठा अनर्थ टळला अध्यक्ष महोदय. तिन्ही रुग्णांना आपल्या माध्यम शासनाला माझी विनंती आहे, तात्कालिक आर्थिक मदत करावी अशी विनंती करतो अध्यक्ष महोदय.
सवाला बंद करूया, सवाला बंद करूया.
धन्यवाद.